तयारी करू.
थांब एक मिनिट हा.
आलेला आहे मिस्टर.
तर तुला काय दाखव.
हा, देवाला द्या ना बाया.
थांब जायचं देवाला दुसरे आण मग दुसरे.
हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला या चहा घ्यायला, मी चहा घेत आहे.
एवढंच सगळं एक मी याच्या फांद्यामुळं.
चहा घ्या सगळ्यांनी. शुभ सकाळ.
एवढं मी खाऊन मी खाईन.
हॅलो, हाय, नमस्कार. आता कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ कसा दिसतोय नक्की मला कमेंट करून सांगा. इथे माझं बघा किचनवर भांडे पडलेले आहे भरपूर. आणि आज मी आता वेगळा नाश्ता बनवणार आहे. तर तो काय बनवणार आहे तर तुम्हाला त्याच्यासाठी व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहावं लागेल. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की व्हिडिओमध्ये कशी दिसते मी. ठीक आहे, म्हणजे कसा म्हणजे तुम्हाला कसा वाटतोय व्हिडिओ, म्हणजे बरोबर क्लिअर दिसतोय का नाही दिसत आहे, नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला मी आज काहीतरी वेगळं बनवणार आहे. तर मी काय वेगळं बनवणार आहे तर तुम्ही ते नक्की व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावरच कळणार आहे तुम्हाला. तर चला आपण तयारी करू.
थांब एक मिनिट हा.
आलेला आहे मिस्टर.
तर तुला काय दाखव.
हा, देवाला द्या ना बाया.
थांब जायचं देवाला दुसरे आण मग दुसरे.
आहे ना तिथं फुललेले.
हां
आता पूजा करावं लागेल ना. आता 4-5 7-8 दिवस झाले पूजा नाही आहे, आता समजू शकतं.
हां
ते स्वामींचा फोटो तिथे लावू का थोडा उंच करू?
चांगलं ते बरोबर बरोबर देवाच्या
असं इकडनं लावायचं असतं ना लाईट, इकडून पुढून
पुढं पुढे इकडून नाही, तिकडे उजेड पडतो
पडन ना, चांगला उजेड जास्त आता.
इकडून. ओके.
हॅलो, हाय, नमस्कार.
तर आता मी इथं ना कुळीत असताना ते भिजवलेले आहे.
मी भाग्यश्री तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर मी आज इथं ना वेगळ्याच पद्धतीचा नाश्ता बनवणार आहे.
मी आता हे ना मिक्सरमधून काढून घेते याला.
तर तो कशाचा नाश्ता आहे मी तर तुम्हाला सांगितलंच की पुढं मी कुळीत होते तर मी ते भिजवलेले आहे कालच. आणि आज मी आता त्याला मिक्सरमधून काढणार आहे. त्याला परत 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मी ते मिक्सरमधून काढत आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि मग नंतर आपल्याला तिच्यामध्ये हिरव्या मिरच्याची पेस्ट काढायची आहे. आणि मी ते भिजवलेल्या कुळीतपासून काय बनवणार आहे तर तुम्ही हे नक्की संपूर्ण व्हिडिओमध्ये बघा. आणि व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला कळणार आहे की नेमकं मी काय बनवत आहे. तर इथे माझा ना पूर्ण मसाला काढून झालेला आहे. आणि एका साईडला इथे ना चवळीचे दाणे असताना मी ते काल संध्याकाळी भिजवलेले होते. तर मी ते इथे एका साईडला इकडे कुकरमध्ये लावून दिले आणि इथे मी जे कुळीदाचे जे काही पेस्ट काढली होती तर ती आणि तिच्यामध्ये थोडे हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, मोहरी, जिरं टाकून असं म्हणजे पेस्ट काढली हिरव्या मिरच्यांची. आणि कुळीत जे मिक्सरमधून काढलेले तर ते ना तिच्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेतलेले. चवळी एका साईडला कुकरमध्ये लावलेली आहे. आता इथे मी पीठ वगैरे मांडत आहे. तर म्हटलं चला कुकर वगैरे होऊस तर म्हटलं पीठ वगैरे मांडून घेते आणि नंतर मला त्या कुळीदाचा मी त्या काय बनवते तुम्ही ते नक्की व्हिडिओ संपूर्ण होऊस तर बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे माझं पीठ वगैरे मांडून झालेलं आहे, थोडंसं कसं पीठ आहे. हे पीठ कालच संपलं असतं पण आम्ही काल थोडासा मसाले भात लावला, त्याच्यामुळे आज हे पीठ उरलेलं आहे. काल मी त्यांना गहू वगैरे घेऊन पाठवलं होतं चक्कीमध्ये की पण ते काकू ना गावी गेलं होतं वाटतं बाहेर, तर त्याच्यामुळे काही काल पीठ नाही भेटलं. तर हे पीठ आम्हाला आज कामी आलेलं आहे. तर मी त्या थोडीशी कुळीद वगैरे भिजवली होती, तर त्याचे मी सर्व मसाला वगैरे बनवून घेतलेले. तर मी आता त्याचे काय बनवत आहे, तर आता मी त्याचे बनवत आहे भजे. तर तुम्ही पण कुळीथाचे भजे खाल्लेले आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. मी तर आज हे पहिल्यांदा बनवत आहे, तर बघू आता कसे लागतात काय लागतात. तर आता मी तर मस्तपैकी तळून वगैरे घेते आणि पिल्लूला खायला देते. तर तुम्ही पण मला नक्की कमेंट करून सांगा आणि हे कसे कसे बनवायचे याच्यामध्ये मी तर सांगितलेलंच आहे तुम्हाला. कुळीथ घ्यायचे, भिजवायचे, नंतर ते मिक्सरमधून काढायचे, स्वच्छ पाण्याने स्वच्छ करायचे त्याला आणि मग नंतर भिजू द्यायचे. दुसऱ्या दिवशी पण तुम्ही करू शकता. मग ती पेस्ट काढायची, तर ते नंतर तिच्यामध्ये हिरव्या मिरच्या, जिरं, लसूण टाकून त्याची पेस्ट काढून मग ती त्या डाळीच्या पिठामध्ये मिक्स करायची आणि थोडंसं बेसन पीठ टाकायचं बरं का. आपण जे हे करतो ना त्यावेळेस थोडंसं बेसन पीठ टाकायचं, म्हणजे असं चवीसाठी, म्हणजे वाटलं तर टाका, नाही तर काही हरकत नाही. पण मी तर टाकलेलं होतं बेसन पीठ. आणि मग ती जी हिरव्या मिरच्यांची पेस्ट काढली होती मग ती काढून तिच्यामध्ये मिक्स केलेली आहे. तर आता तुम्ही तर बघू शकता मी तर भजी वगैरे तळत आहे. इथं पिल्लूला लागली होती भूक, त्याला नाश्ता करायचा होता. तर आता इथे भजी वगैरे तयार झाले होते. तर म्हटलं आता चला त्या पिल्लूला विचारू कसे आहे.
तर आता इथे मला ना पिल्लूला विचारायचं काम चाललं होतं की हे जे भजे बनवले आहे तर ते कसे आहे. तो म्हणे चांगले आहे, पण म्हणे त्याच्यासोबत काहीतरी चटणी कर. तर मी त्याला सांगत होते ते लोणचं खा, हे खा, ते खा.
लोणचं देऊ तुला.
म्हणत होता नको, खोबऱ्याचीच चटणी कर, खोबऱ्याची चटणी कर.
कोणती चटणी करू?
तर इथे ना आमच्या इथे एक नारळ होतं, तर मग मी त्याची शेंगदाण्याची चटणी वगैरे करायची होती मला. तर म्हटलं थोडं, आणि त्याच्यासारखी लेट ये जा ये जा करत होते ना, तर म्हटलं आधी मी सगळ्यात आधी पटपट हे भजीचं पीठ आहे ते आधी भजे काढून घेते, म्हणजे सगळ्यांचा नाश्ता होईल मस्तपैकी. आणि मग सगळ्यांना म्हणजे तो पण व्यवस्थित शाळेत जाईल शांततेने आणि सगळ्यांची घाईघाई नाही होणार सकाळ सकाळ. तर इथं माझ्या एका साईडला मस्त चवळीचे दाणे वगैरे होते भिजवलेले, ते मस्त उकडून वगैरे झालेले आहे. ते म्हणे जास्त गाळ नको करू म्हणे, ते खूप असं गचगच लागतं म्हणे खायला. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. तर मग आता इथे पिल्लूचे पप्पा आलेले आहे, त्यांनी नारळ घेतलेला आहे फोडायला. इकडं माझे भजी काढायचं काम चालू आहे. आणि इथं माझं आता त्यांना सांगितलं, म्हटलं इथे खाली बसूनच नारळ सोला म्हटलं. तर आता ते इथं बसलेलं आहे नारळ सोलायला, कारण की आता पिल्लूला भूक लागलेली, तर तो चटणीशिवाय काही खात नव्हता. म्हणत होता की मला चटणीच द्या, चटणीच द्या. तर बरं झालं घरात नारळ होतं तर कामी आलं. तर आता मी इथे ना खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता मिस्टर ते नारळ पूर्ण सोलायचा प्रयत्न करत आहे. बघू किती निघतात ते. म्हणे अगं खूप कडक आहे म्हणे. आता बघू किती निघतात, जेवढं निघलं तेवढं आपण हे करू आणि खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. तर चला, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर आता इथे माझी ना मला एक भाजी पण फोडणी घालायची होती, नाही चटणी फोडणी घालायची मला खोबऱ्याची. तर इथे मी ना पेस्ट वगैरे आणलेली आहे काढून, थोडंसं तेल टाकून गरम वगैरे करून घेते आणि मग नंतर तर आता इथे ना खोबऱ्याची चटणी वगैरे मी मस्तपैकी फोडणी घातलेली आहे. 3-4 घाणे माझे इथं भज्याचे काढून झालेले आहे. तर आजचे कुळथाचे भजे तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे आता इकडे चटणी पण होत आहे आणि इथे मी ना जास्त म्हणजे थोडं जास्तच झाले ते शिल्लकच भिजवले होते मी, म्हटलं खूप कमी पण पडतात. आणि तिकडे माझी जाऊबाई पण आहे, मला म्हणजे ते त्यांच्या मिस्टरांना पण पाठवायचे आहे भजे आणि ते त्यांचा मुलगा पण आहे ना घरी, तर छान म्हणजे बरं वाटतं मुलांना पण असं खायला वेगळं. तर रोज रोज बेसनाचे भजे खाल्लेले आहे आणि तुम्ही असे भजे खाल्ले का नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं ना आता माझे किती मोठे प्रमाणामध्ये काढून झाले होते. तर पिल्लूच्या पप्पांना सांगितलं, म्हटलं तुम्ही पण मस्त गरम गरमपैकी नाश्ता वगैरे करून घ्या, जेणेकरून म्हणजे थंडी झालं होते चांगले नाही लागणार. तर मी पण मग आता इथे ते मस्तपैकी गरम गरम आणून त्यांना हे करून दिलं. आणि इथे आता मस्त चटणी वगैरे आटपलेली आहे. आता फक्त मला चपात्या करायच्या आणि भाजी फोडणी घालायची आहे. पण इथं थोडंसं माझं जास्त पीठ उरलेलं होतं ना, म्हटलं गरम गरम दिले तर कसं म्हणजे माणसाचं पोटही भरतं आणि थोडी चव पण लागते व्यवस्थित. तर ते त्याच्यामुळेच मग मी इथं थोडी काढायची घाई करत होती. तर तुम्ही इथं बघू शकता, आमची सारखी इथे मध्ये मध्ये लाईट कट व्हायची, परत जायची, परत यायची, परत जायची, परत यायची. रोज तिचं असंच चालू राहतं. पण काय करणार, लाईट जर असं करत असते तर आपण तिच्या भरोश्यावर नाही ना बसू शकत. तर मग मी तर कधी बॅटरी लावायची, कधी काय करायची, असं करून करून मी ते संपूर्ण भजे वगैरे तळून घेतलेले आहे. आणि इथे एका साईडला मी ना तवा गरम करायला ठेवलेला आहे. पीठ पण माझं आता भिजत आलेलं आहे आणि माझे भजे वगैरे पण काढून झालेले आहे. तर तिथे मस्तपैकी पिलूच्या पप्पाने त्याला चटणी आणि भजे खायला, चटणी वगैरे तयार झाली माझी. तर मस्त आता जो भजे वगैरे खाईल तोपर्यंत त्याचं म्हणजे स्वयंपाक होईपर्यंत त्याला काही हे नाही आहे, टेन्शन नाही आहे. तर बघू आता तो का तरी. हां, आणि त्याला चटणी न भजे एवढे आवडले ना खूप. आणि काल पण मी उडदाच्या डाळीचे वडे आणि हे बनवली होती कढी. म्हटलं आता पिलूचे पप्पा घरी तर 3-4 दिवस बनवा म्हटलं काहीतरी, नाही तर रोज उठसूट भाजीपोळी, उठसूट भाजीपोळी. एवढा सकाळ सकाळ काही एवढ्या सकाळ सकाळ असं काही बनवता पण नाही येत ना, की काय बनवावं काय नाही असं. और त्याच्यामुळे आता त्यांची नाईट शिफ्ट लागलेली आहे, तर ते सकाळी घरी असतात. तर मी आता निवांत काहीतरी वेगळं त्यांना बनवून देऊ शकते, जेणेकरून कसं म्हणजे थोडं व्यवस्थित पण राहतं ना. नाहीतर काय उठलं सुटलं वचवच सकाळ सकाळ जेवण ते जात पण नाही काय नाही. तर म्हटलं आता चला आहे घरी तर बनवू काहीतरी, बघू आता उद्याचं काय प्लॅन आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ठीक आहे, तर चला आता, आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.